पाऊस जेव्हा पडता पण स्टार्टिंग त्यांना पाऊस येत गडगड समोर आवाज करून येतात आणि वता असताना गडगड करून वता हो परतीचं पाऊस म्हणता तसं विश्वजीत राणे विश्वजीत राणे जेव्हा बी जे पीन आयो त्यांना घे आपण मोदीकडे प्रभावीत झालो बीजेपीची तत्व आवडली बी जे पी आवडली खर एस एसची पँट खाकी पँट घालून बसलो समको गडगड केलो मनोहर पर्रीकरच्या पाय पडलो आपण परत डॅव्हलपमेंट करत आयला सत्तरीचा सत्तरीचा विकास कर आणि घे बोवाळ केला के काय ऑफिसातल्या सोनिया गांधीचे राहुल गांधीचे फोटो काढले थं सामको जे बी नड्डाचो फोटो मागीर आमचो अमित शहाचे फोटो मोदीचे फोटो सगळे भगवेमय केले समजे आणि आता ताका परत परतीचो वेळ लागला पळय परतीची वाट लागलो ला, आज ताणें स्टेटमेंट केलो की जॉब दिना जाल्यार आपल्याक वा आपूण दुसरो रास्ता पळयतलो म्हणून म्हणजे इतली आतां तो दोन हजार सतरान आयिल्लो इतली वर्सां तो करतालो तरी कितें आमका दिसता ताजे पण ते इंटेन्शन आशिले लँड कन्वर्जनचे बिचोले मागीर ताणे रेज मागूस बंबुतनी हे सगळे प्रकल्पांनी सर्रास केले आता त्याच्याकडे जमनी उरुनासतल खंच कन्वर्जन करजन तो म्हणता टाटा बाय बाय आपण चाललो म्हणता असतो एक तर ना दुसरे तो बीजेपी जे पी सरकार फोंडान घालपच ही असे सगळे घेया तुमच्या हट्ट्यार घेया ही पापां आपण चाललो म्हणून अचानक ताला जॉबचे हे झालं असे कशे जॉब इतकं सतरा ते आता पर्यंत तू कालूच येऊ ना तू जॉबा खातीर सतरा ते आता चोवीस पर्यंत तू सत्तरीचो सत्तरीचं केलो तुवें लोकांक सांगा पूण सत्तरीचो विकास कर कसो विकास तुवें कॉलेज हाडली नवी हॉस्पिटला हाडली डॅव्हलपमेंट केलें इंडस्ट्री हा कांयच करूं ना तुझे पोलीस स्टेशन अजून ते, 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 ते आता पण ते वळदुळ्या ताडपत्रेन आणि डेप्युटी कलेक्टर असा ते बिल ब्लूड ताडपत्रेन असा आणि जर डॅव्हलपमेंट आशिल्लो तू कडेन तुझेकडे येथे तू सांग बुके घेऊन अमित शहा कडे मोदीकडे दाखवता मरे आपण इतलो तांग घट असा म्हणून आणि आता तू लोकांक इमोशनल ब्लॅकमेल करता की आपण जॉब दिवपाक शकलो ना म्हणून वतं म्हणून काय ना ही तुझी नाटकं तुका आता खंची तरी काँग्रेस झाली बी जे पी झाली आता तरी नव्या पार्टीची स्वप्न पडत अस तू स्वतःच्या पार्टे खातीर लोकांचो सत्तरीच्या लोकांचो वापर करता तुका जाय त्यांना तू ज्या पार्टीन वचं डिसिजन तेन्ना तू भायर सरता तुका जाय त्यांना तू प्रभावीत जाता जाय त्यांना नेते लागता आता एकूच कारण असले दोन हजार सतरा चोवीसच्या इलेक्शना नंतर सीएम करतो म्हणून सांगितले असतं ते आता आश्वासन मेळना तुका कळ्ळें की आपण बी जे राहून सीएम जाऊचो ना म्हणून तू स्वताच्या स्वार्था खातीर सत्तरीच्या लोकांचा वापर करता